गुड मॉर्निंग सर्वांना, शुभ सकाळ. तर आली मी आपल्या स्टॉलवरती आणि आज तर वाजले 10. विचारायचं काम नाही किती उशीर झाला ते. खूप उशीर झाला कारण झोपेतूनच उशिरा उठली होती त्याच्यामुळे. तर उशिरा का उठली माहिती आहे का? काल उशिरा झोपली, त्याच्यामुळे मग सकाळी जाग आली नाही आहे. आणि काल होती पौर्णिमा. तर आमच्या इकडे ना नवीन बुद्धविहार बनणार आहे, तर तिथे आताच म्हणजे टेम्पररी चालू आहे थोडं थोडंसं, हलकं हलकंसं. तर मध्येच गिऱ्हाईक आलं, त्याच्यामुळे बंद करावं लागलं. तर विषय असा आहे की काल रात्री उशिरा झोपलो, सगळेच जण उशिरा झोपले, मुलं, मी, मानसीचे पप्पा. कारण मोंटूची तब्येत ठीक नव्हती, मोंटू ठीक झाला, आता मानसीची तब्येत ठीक नाही आहे. आणि काल होती पौर्णिमा, त्याच्यामुळे आम्ही मोंटू आणि मी गेलो होतो बुद्धविहारामध्ये, म्हणजे नवीन बुद्धविहार बनतं आहे तिथे. तर खूप सारे आपले लोक आणि भंतेजी पण आले होते. तर तिथे भंतेजी आले होते बाहेर देशामधून आणि काही बाहेर राज्यामधून. त्याच्यामुळे मग मी आणि मोंटू गेलो होतो. मानसीची तब्येत ठीक नव्हती म्हणून मानसी घरात होती आणि मानसीचे पप्पा कामावर होते. तर मोंटू आणि मी गेलो, आम्ही गेलो 11 वाजता, तर आम्ही आलो 3 वाजता. तर 3 वाजता आलं, मग परत आपलं स्टॉलचं काम वगैरे, भांडे वगैरे घासणं, मग ह्या कामामध्ये भरपूर उशीर झाला. त्याच्यामुळे मग उशिरा जेवणानं, उशिरा जेवणं झाल्यावर उशिरा झोपणं, उशिरा झोपणं म्हणजे उशिरा उठणं, अशा गोष्टी झाल्या. त्याच्यामुळे सकाळी लेट झालं उठायलाच. तर खूप गडबड गडबड, घाई गडबड. तर मी प्रॉपर माझं सांबार आणि पोहे 9:30 वाजता बनलं. बाकी इडली, मेंदूवडा हे बनवून झालं होतं, चटणी वगैरे. फक्त मग सांबाराला तडका द्यायचा होता आणि पोहे बनवायचे बाकी होते. मग ते पोहे वगैरे बनवले आणि मानसी पप्पा हे घेऊन आले पिशवी. आणि मी माझं काम काय असतं ना, थोडंसं आंघोळ वगैरे करणं, केस वगैरे विंचरणं हे केलं. आणि मग मशीन वगैरे लावली, निरमा वगैरे टाकली, भांडे वगैरे बाथरूमात नेले पटापट. तोपर्यंत मानसी बोलली, थोडा वेळ मी जाऊन बसते, डबे वगैरे बॅगीतून काढते, लावते आणि तू नंतर ये, थोडं 10-15 मिनटामध्ये ये. मी एवढं फास्टमध्ये भांडे वगैरे घासले आणि मशीन वगैरे लावली आणि आपलं आली. तर एवढी दगदग, एवढी दगदग का काय सांगू. उशीर झाला ना थोडासा की खूप दगदग होऊन जाते. तर आज आहे सोमवार आणि सोमवारची कसं थोडीशी जास्त गर्दी असते हॉस्पिटलमध्ये, कारण रविवारची सुट्टी असते, त्याच्यामुळे मग सोमवारी लोक जास्त येतात. तर मग मी काय करते, थोडंसं एक्स्ट्राच बनवून घेते, कारण संप्यात आलं की मग घरी जावं पळ आणि खूप गडबड, घाई, दगदग आणि एकदम स्पीडमध्ये बनवण्याचा प्रयत्न करते. बनतं माझ्याकडून स्पीडमध्ये, पण किती उशीर झाला तर पटापट बनवण्याचा प्रयत्न करते, पण मग दगदग खूप जास्त होते. तर बघा, मी फक्त आणि फक्त चहा पिला आणि आपलं केस वगैरे पटापट विचरले आणि स्टॉलवर आले. तोपर्यंत माणसाने पूर्ण डबा वगैरे सेट केले, छत्री वगैरे लावून ठेवलेली आणि पिशव्या, प्लेटी वगैरे, चम्मच वगैरे सगळं काढून ठेवलेलं. तर असं आज काम केलं आहे दगादगीचं, पटापटीचं. तर बस आजच्या दिवशी एवढंच. बाकी मंगळवार कसा निघेल माहिती नाही. आशा करते प्रत्येकाचा मंगळवार चांगला निघाला पाहिजे. मंगळवारची सुरुवात, सकाळ चांगली झाली पाहिजे, त्याच्यानंतर माझी सुरुवात चांगली झाली पाहिजे. तर बस आजचे दिवस एवढंच. बाकी असंच चॅनलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या, खूप सारा आशीर्वाद द्या. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी करा.